महाविकास आघाडीचे मोठे नेते शरद पवार यांची नेमकी संपत्ती किती आहे? शरद पवार हे देशातील एक ज्येष्ठ राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. आज घडीला कोट्यावधी रुपयांची त्यांच्याकडे मालमत्ता आहे. अनेक जमिनीचे ते मालक आहे. त्यांच्या पैशाची सर्वाधिक गुंतवणूक ही शेअर बाजारामध्ये आहे. केंद्रीय गृहमंत्री हे पुण्याला भाजपच्या महाराष्ट्र अधिवेशनात विरोधकांवर जोरदार टीका केली. यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे देशातील भ्रष्टाचारांचे म्होरके आहेत, अशी टीका त्यांनी केली होती. शहा म्हणाले होते की भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचारांचे म्होरके कोणी असतील तर ते शरद पवार आहे. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम हे शरद पवारांनी केलं आहे. याचबरोबर amit shaha म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील भाजपची सत्ता आल्यानंतर मराठा आरक्षण येते. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर मराठा आरक्षण संपते, असा आरोपही त्यांनी केला होता. अमित शहाने शरद पवारांवर भ्रष्टाचारांचे म्होरके असा आरोप केला होता. तर खरंच शरद पवारांकडे सर्वाधिक संपत्ती आहे का? तर नेमकी शरद पवारांची संपत्ती किती ते आपण पाहणार आहोत. दोन हजार वीसच्या राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना शरद पवारांनी त्यांचा शपथपत्रामध्ये दिलेल्या तपशिलानुसार त्यांच्याकडे एकूण बत्तीस कोटी रुपयांची मालमत्ता होती. दोन हजार वीसमध्ये पंचवीस कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीची जंगम मालमत्ता आणि सात कोटीपेक्षा जास्त स्थावर मालमत्तेचे ते मालिक आहे.